हा विजेते कुठे आहेत विजेते नाही पुढे यायचं आहे आजच्या मॅरेथॉनचे जे विजेते आहेत फर्स्ट तीन रनर चला चला Gracias. आपल्याला माहितीच आहे की मागील दोन ते तीन वर्षांपासून हरघर तिरंगा घर घर तिरंगा ही मोहीम सुरू केलेली आहे या अंतर्गत मागील दोन तीन वर्षांपासून पंधरा ऑगस्ट रोजी आपण अतिशय उत्साहाने आपापल्या घरी आपापल्या कार्यालयांमध्ये आपापल्या कामाच्या का ठिकाणी तिरंगा अभिमानाने फडकवत आहोत आणि हीच तिरंगाची देशप्रेमाची भावना तळागाळात रुजावी सर्व व वृद्धांपर्यंत ती पोचावी यासाठी विविध उपक्रम शासनाने राबवायचं ठरवलेलं आहे त्यातल्याच एका उपक्रमासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत यासाठी उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक त्याचबरोबर सर्व युवा खेळाडू याबरोबर इथे जमलेले सर्व सामाजिक कार्यकर्ते शिक्षक वर्ग कर्मचारी वर्ग यावर विविध सामाजिक संस्थांचे अधिकारी पदी पदाधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आजची मॅ तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा ही यशस्वी केल्याबद्दल महानगरपालिकेच्या सर्व टीमचे आणि इथे उपस्थित सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो जय हिंद नमस्ते मी वैभव साबळे उपायुक्त सांगली मिरज भोपाळ शहर महानगरपालिका आज आनंदाने सांगतो की महानगरपालिकेतर्फे आयोजित घर तिरंगा घरघर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत असलेली तिरंगा मॅरेथॉन स्पर्धा आज यशस्वीपणे संपन्न झालेली आहे पन्नास ते साठ जणांनी हे भाग घेतला याबरोबर विविध विद्यार्थी सामाजिक संस्था आणि पत्रकार बंधूंपासून ते राजकीय व्यक्तींपर्यंत अनेक जणांनी या ति तिरंगा मॅरेथॉनमध्ये यशस्वी दौड आणि येथील विजेत्यांचेही एक छोटेखानी सत्कार महानगरपालिकेतर्फे करण्यात आलेला आहे या कामी महानगरपालिकेची सर्व टीम आणि याचबरोबर शिक्षण विभागातर्फे मोलाची मदत मिळाली आणि शुभम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम यशस्वी संपन्न झालेला आहे यासाठी या आज इथे उपस्थित माननीय कार्यकारी अभियंता साहेब उपअभियंता पाटील साहेब वैद्यकीय आरोग्य अधिकारी वैभव पाटील साहेब आणि याचबरोबर उपस्थित सर्व विभाग कर्मचारी आणि पत्रकार बद्दल मनापासून आभार व्यक्त करतो